जरूर घ्यावा. बऱ्याच वेळा व्यवहारामध्ये असं दिसतं की जेवणापूर्वी थोडासा उसाचा रस घेतला किंवा थोडासा ऊस खाल्ला तर पित्त कमी होतं. उसाचा रस हा मलशुद्धी करणार आहे, त्यामुळं ज्या लोकांना अतिसार, ग्रहणी असे काही पोटाचे आजार आहेत त्या लोकांनी उसाचा रस शक्यतो टाळावा. उसाच्या रसाचा अजून एक गुण म्हणजे उसाचा रस हा काविळीवरचं एकदम उत्तम असा औषध आहे. थोड्या थोड्या प्रमाणात जर उसाचा रस घेत गेला तर शरीरातलं पित्त कमी होतं आणि कावीळ कमी व्हायला खूप चांगल्या पद्धतीने उपयोग होतो. यंत्रामधून किंवा मशीनमधून काढलेला जो उसाचा रस आहे तो पचायला अतिशय जड असतो आणि त्रिदोषांचा प्रकोप करतो असं ग्रंथांनी सांगून ठेवलेलं आहे. तर शक्यतो उसाचा रस घेण्यापेक्षा ऊस खाल्ला तर त्याचा फायदा जास्त मिळतो किंवा शास्त्रामध्ये सांगितलेले जे हे गुण आहेत उसाच्या रसाचे तर ते आपल्याला प्रत्यक्षात अनुभवायला मिळतात. आणि जर आपण उसाचा रस घेणार असू तर त्याच्यामध्ये थोडंसं आलं किंवा लिंबू टाकायची आजची जी पद्धत आहे तर त्याच्यामुळं उसाच्या रसामधला जडपणा जो आहे तो कमी होतो आणि त्या उसाच्या रसाचं पाचन व्हायला चांगल्या प्रकारे फायदा होतो. ताजा असा उसाचा रस घेतला तर तो शरीराला हितकारक आहे, परंतु तोच जर जुना किंवा शिळा करून जर आपण फ्रीजमध्ये वगैरे ठेवून घेतला तर तो पचायला जड होतो आणि पोटाच्या तक्रारी त्याच्यातून पाठीमागे लागतात. त्यामुळे शक्यतो ताजा, बर्फ न टाकलेला अशा पद्धतीने.